आत्ताच्या Epstein filesच्या संदर्भात मायकल जॅक्सनचे फोटोज व्हायरल झालेले, पण ते सगळे खोटे होते. तसा फोटो कधी काढलाच नव्हता. ते कळायच्या आतच आपण त्याला दोषी ठरवलं. याचं कारण Deepfake, जे सिंथेटिक जनरेटेड इन्फॉर्मेशन या तंत्रज्ञानाचा भाग आहे. पूर्वी एखादी गोष्ट खोटी ठरवण्यासाठी पुरावे लागायचे, पण आता Deepfake खरं काय आणि खोटं काय यातली सीमाच पुसली गेली आहे. सध्या आपण अशा जगात राहतोय जिथं दिसतं तसं नसतं. अशा स्पेस डायमेन्शनमध्ये आपण वावरत आहोत. हे सांगायचं कारण सरकारने डिजिटल जगासाठी सिंथेटिक जनरेटेड इन्फॉर्मेशनसाठी नवीन कायदे आणलेत. त्यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना वाकड्या वाट्याने जाणं महागात पडणार आहे. काय आहेत ते नवीन नियम आणि तुमच्या माझ्या प्रायव्हसीचं काय, सगळं सविस्तर जाणून घेऊयात आजच्या भागात. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. या नवीन नियमांच्या अगोदर हे Deepfake म्हणजे नक्की आहे काय भानगड हे जाणून घेऊयात, म्हणजे यातील धोकेही तुमच्या लक्षात येतील. सिंथेटिकली जनरेटेड इन्फॉर्मेशन म्हणजे अशी कोणतीही माहिती जी मानवी हस्तक्षेपाशिवाय किंवा ट्रॅडिशनल पद्धतीने तयार न करता पूर्णपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा संगणकीय अल्गोरिदमद्वारे तयार केली जाते. हे तंत्रज्ञान मजकूर, ध्वनी किंवा दृश्ये म्हणजे ऑडिओ व्हिडिओ इतक्या अचूकतेने बनवते की ती माहिती वास्तवात घडलेली नसतानाही आपल्याला पूर्णपणे खरी आणि अस्सल वाटते. सोप्या भाषेत ही माहिती नैसर्गिक स्रोताकडून आलेली नसते, तर ती ए आय आणि डीप लर्निंगचा वापर करून बनवलेली असते. यात व्हॉइस क्लोनिंग, Deepfake आणि ए I images येतात. थोडक्यात सांगायचं तर रिअलमध्ये मी कॅमेरासमोर उभे राहून बोलत आहे, पण सिंथेटिकली जनरेटेड इन्फॉर्मेशन मी कधीही न बोललेली गोष्ट माझ्या चेहऱ्याचा आणि आवाजाचा वापर करून ए आयद्वारे व्हिडिओ बनवला जातो. तर Deepfake म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर धांदान खोटेपणा, जो हुबेहूब खऱ्यासारखा भासतो. एखाद्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करण्यासाठी किंवा फसवणुकीसाठी ए आय आणि डीप लर्निंगचा वापर करून कोणाचाही आवाज चोरणे, चेहरा बदलणे किंवा फेक व्हिडिओ बनवणे आता खूप सोपं झालंय. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार एकोणीस पासून भारतात डीपफेकच्या प्रकरणांमध्ये पाचशे पन्नास टक्के वाढ झाली आहे. केवळ दोन हजार चोवीस मध्ये यामुळे देशाला सत्तर हजार कोटी रुपयांचा आर्थिक फटका बसलाय. निवडणुकांमध्ये मतदारांची दिशाभूल करण्यासाठी किंवा कोणाची बदनामी करण्यासाठी हे तंत्रज्ञान आता एक हत्यार बनलंय. एका सर्वेनुसार सत्तेचाळीस टक्के भारतीयांनी Deepfake स्कॅमचा अनुभव घेतलाय. आणि ही आकडेवारी सांगते की आता फक्त एक तांत्रिक चूक नाहीये, तर हे राष्ट्रीय सुरक्षेसमोरील आव्हान आहे. आणि याच धर्तीवर सरकारने वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार सरकार किंवा न्यायालयाने आदेश दिल्यास सोशल मीडिया कंपन्यांना तो आक्षेपार्ह मजकूर पूर्वीच्या छत्तीस तासांऐवजी आता केवळ तीन तासाच्या आत हटवावा लागेल.
जर डीपफेकचा वापर करून मुलांशी संबंधित आक्षेपार्ह मजकूर किंवा आर्थिक फसवणूक केली तर थेट भारतीय न्यायसंहिता आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल. तक्रार निवारणासाठी आता कंपन्यांना सातच दिवसांचा वेळ मिळेल. ए आयच्या साहाय्याने तयार केलेला किंवा बदललेला प्रत्यक्ष किंवा अस्सल वाटणारा मजकूर यात समाविष्ट आहे. मात्र नियमित संपादन सुलभतेसाठी केलेले सुधार तसेच सद्भावनेतून केलेले शैक्षणिक किंवा रचनाविषयक काम या व्याख्येतून वगळण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे सिंथेटिकली जनरेटेड इन्फॉर्मेशन या संदर्भात केला आहे. आता जर तुम्ही ए आयच्या मदतीने एखादा फोटो किंवा व्हिडिओ बनवला तर त्यावर वॉटरमार्क असणं बंधनकारक आहे. ए आयच्या मदतीने व्हिडिओ असेल तर किमान दहा टक्के भागावर तो लेबल दिसला पाहिजे आणि ऑडिओ असेल तर सुरुवातीच्या दहा टक्के वेळेत तशी घोषणा होणं गरजेचं आहे. जर प्लॅटफॉर्मने अशा लेबलशिवाय हा मजकूर राहू दिला तर त्यांना मिळणारी कायदेशीर सुरक्षा म्हणजे सेफ हार्बर इम्युनिटी काढून घेतली जाईल. याचा अर्थ त्या गुन्ह्यासाठी कंपनीलाही जबाबदार धरलं जाईल. एकूणच याला एक सकारात्मक बाजूने पाहिलं गेलंय. सरकारने ऑरेंज इकॉनॉमी म्हणजेच क्रिएटिव्हिटी आणि बुद्धिमत्तेवर आधारित अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन दिलंय. दोन हजार चोवीस मध्ये हे क्षेत्र दोन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्सचं होतं. दोन हजार तीस पर्यंत या क्षेत्रात वीस लाख नोकऱ्या निर्माण होणार आहेत. यासाठी Mumbai Indian Institute of Creative Technology आणि पंधरा हजार शाळांमध्ये ए व्ही जी सी म्हणजे animation, V F X, gaming, comics या लॅब सुरू होणार आहेत. बदलती अर्थव्यवस्था आणि तरुणांचा कल पाहता डिजिटल स्पेस सगळ्यांसाठी सुरक्षित करणं त्यामुळेच गरजेचे आहे. नियम आलेत, कडक कायदे झालेत, पण आपली सजगता सर्वात महत्त्वाची आहे. सत्तर टक्के लोकांना ए आयने बनवलेला आवाज ओळखता येत नाही. त्यामुळे सोशल मीडियावर काहीही पाहताना किंवा ऐकताना सत्यता पडताळून पाहणे हाच आपला मंत्र असायला हवा. पण दहा सेकंदाच्या रील्सवरती एक मिनिटाचा शोध कोण घेईल? त्यामुळे किमान जे पाहत आहात त्यावर चटकन विश्वास नाही ठेवायचा, एवढं जागरूकपणे आपण त्याच्याकडे पाहिलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हे नवीन नियम डीपफेकला रोखण्यासाठी पुरेसे आहेत का? तुम्ही कधी डीपफेकचा अनुभव घेतलाय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला म्हणजे सकलमला सबस्क्राईब करा.